मुलींच्या नावे 5000 डिपाॅझिट करून जन्माचे स्वागत. रंगकर्मी प्रतिष्ठानच्या उपक्रमाचा विराळ येथे शुभारंभ. राष्ट्रमाता जिजाऊ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले विराळची लाडकी लेक मुदत ठेव उपक्रमाचा भव्य शुभारंभ. सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असलेल्या रंगकर्मी प्रतिष्ठान उदगीरच्या वतीने विराळ तालुका जळकोट येथील गावात जन्मलेल्या मुलीच्या नावे 5000 डिपाॅझिट करून मुलीच्या जन्माचे स्वागत राष्ट्रमाता जिजाऊ ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले विराळची लाडकी लेक या उपक्रमाचा शुभारंभ दिनांक 27 ऑक्टोबर रोजी विराळ येथील श्री समर्थ धोंडूतात्या मंदिर येथे करण्यात आला. यावेळी प्रगती अनिता प्रल्हाद सोनटक्के, स्नेशा विशाल सोनटक्के, रेवा प्रज्ञा मुकेश वाघमारे या तीन नवजात मुलींच्या आईवडिलांना चेक व साडी चोळीचे आहेर करून जन्माचे स्वागत करण्यात आले. यावेळी जळकोटचे तहसीलदार राजेश लांडगे, गटविकास अधिकारी नरेंद्र मेडेवार, श्री ज्ञानोबा जाधव, नरसिंग सोनटक्के, प्राचार्य संजय येरनाळे, लक्ष्मणराव एकलारे, शिवसांब सोनटक्के, तानाजी सोनटक्के, दिगंबरराव सोनटक्के, अंकुश मद्रे, अंबादास जाधव, बळीराम सोनटक्के, संतोष पवार, मुख्याध्यापक तातेराव वाघमारे, रंगकर्मी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक बिभीषण मद्देवाड, ज्योती मद्देवाड, सिद्धार्थ सूर्यवंशी, रामदास केदार, सचिन शिवशट्टे, लक्ष्मणराव बेबडे, प्रल्हाद येवरीकर, हनुमंत केंद्रे, नागनाथ गुट्टे, संदीप निडवदे, शरद पवार, धोंडीबा श्रीमंगले, सुनील वाघमारे, रमेश मद्देवाड यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला.
या प्रतिष्ठानचे प्राध्यापक सन्माननीय आमचे मार्गदर्शक मित्र भीमसेनजी मध्यवार मुलगी आणि आईच्या नावावर 5000 रुपये चेक देऊन, गिफ्ट देऊन यथोचित असा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून या कार्यक्रमाचा शुभारंभ या ठिकाणी करत आहे. अतिशय थाटामाटामध्ये या मुली.
यांच्या माध्यमातून जर तळागाळातील लोकांना मदत झाली, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून तर प्रशासनाला 1-2 कोटी लोकांपर्यंत या योजना पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत होते.
यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवशंकर सोनटक्के यांनी केले, तर आभार नीलकंठ सोनटक्के यांनी मानले.
आज या मुलींचं शिक्षण, आरोग्य आणि सन्मान या खास उद्दिष्टाप्रती मला वाटते गावात मुलगी जन्मली की तिच्या नावाने, मुलीच्या आणि आईच्या नावाने 5000चं फिक्स डिपॉझिट करण्याचा प्रतिष्ठान ठरवलेला आहे. आपण म्हणतो ना, थेंबे थेंबे तळे साचले. 5000 ही रक्कम आज जरी आपल्याला कमी वाटत असेल तरी ती मुलगी जेव्हा मोठी होईल किंवा तिच्या शिक्षणासाठी याचा वापर होईल, त्यावेळी त्या अनुदानाचं, त्या रकमेचं महत्व आपल्याला लक्षात येईल. आपल्या सर्वांना माहीत आहे, मुलींसाठी, वृद्धांसाठी, दिव्यांगांसाठी शासन खूप योजना राबवत असते, परंतु अशा प्रकारची योजना अजूनही नाही की मुलीचा जन्म झाल्या झाल्या तिच्या नावावर फिक्स डिपॉझिट करावं. परंतु बीडीओ साहेब, समाज कल्याणची एक योजना आहे, कन्यारत्न योजना, ती एक आहे लग्नाच्या वेळेस. पण जन्मल्या जन्मल्या टाकण्यासाठी मला वाटतं फक्त तेलंगणा स्टेट सोडलं, आंध्र प्रदेश, इथं आहे ती योजना. मुलगी जन्मली की तिच्या नावावर फिक्स डिपॉझिट टाकतात. तर ही खूप चांगला असा उपक्रम हे प्रतिष्ठान राबवत आहे. आणि मला वाटते आता इथून पुढे सुरू करणार आहे की सुरू झाले गावात? झाले, ओपनिंग झाली. म्हणजे पहिला मुलीचा जन्म झाला. कोण आहे ते भाग्यशाली आई? कोण आहे?
तीन आहेत सर, 2 महिने, मागच्या 2 महिन्यात.
तीन या 2 महिन्यात झाले. बरं झालं, चला म्हणजे तुम्हाला.